लाखवडमध्ये समाजकंटकांकडून नव्याने बनलेल्या ग्रामीण रस्त्याचे उत्खनन, ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी. मौजे लाखवड ते वारसोळी-कोळी या नव्याने बांधलेल्या ग्रामीण मार्ग क्रमांक एकशे एकोणचाळीस चे समाजकंटकांनी जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून संबंधितांवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. ग्रामपंचायत कार्यकारिणी आणि समस्त लाखवड ग्रामस्थांनी या संदर्भात प्रशासनाला एक अर्ज सादर केला आहे. अर्जामध्ये नमूद केल्यानुसार लाखवड ते वारसोळी-कोळी हा रस्ता शासनाने ग्रामीण मार्ग क्रमांक एकशे एकोणचाळीस म्हणून मंजूर केला होता आणि त्याचे काम दोन हजार सोळा पासून सुरू आहे. आता हा रस्ता अंतिम टप्प्यात आलेला असताना गावातील काही राजकीय व्यक्ती या कामामध्ये अडथळा आणत आहेत. ग्रामस्थांनी बाबुराव गंगाराम सकपाळ यांच्यावर रस्त्याला विरोध करण्याचा आरोप केला आहे. मागील निवडणुकीमधील पराभवाचा राग मनामध्ये धरून ते आणि त्यांचे कुटुंबीय त्रास देत असल्याचा दावा या अर्जामध्ये करण्यात आलेला आहे. सतरा मार्च रोजी बाबुराव संकपाळ यांचे चिरंजीव संतोष बाबुराव संकपाळ, पुतणे रमेश तानाजी संकपाळ तसेच विजय विठ्ठल संकपाळ, विष्णू संकपाळ, कोंडीबा गोपाळ संकपाळ, ज्ञानेश्वर कोंडीबा संकपाळ, रघुनाथ रामचंद्र संकपाळ, कोंडीबा कृष्णा संकपाळ, किशोर नारायण संकपाळ, मारुती बाबुराव संकपाळ यांनी विघ्नेश अर्थमुव्हर्सच्या मालकीचे जेसीबी क्रमांक एम एच अकरा डी एन एक शून्य शून्य नऊ चा वापरून नुकताच बनलेला रस्ता उखडून टाकला आणि तो बंद केला, असे ग्रामस्थांनी सांगितले. या रस्त्यामुळे लाखवड आणि परिसरातील नागरिकांना महाबळेश्वर, मेढा, सातारा येथे जाणे सोपे होणार होते. वेळेची आणि पैशांची बचत होणार होती. तसेच आजारी व्यक्तींना तातडीने वैद्यकीय मदत मिळणे शक्य होणार होते. मात्र समाजकंटकांच्या या कृत्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला विनंती केली आहे की गावाच्या विकासामध्ये आणि शासकीय कामात अडथळा आणणाऱ्या या लोकांवर तातडीने योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. तसेच रस्त्यांचे झालेले नुकसान भरून काढण्याची मागणीही ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचेच लक्ष आहे.
आज या ठिकाणी आपल्या गावचे सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत. आपल्या गावच्या ग्रामस्थांचा सर्वांचा एक विषय होता की आपल्या गावाला जास्तीत जास्त कमीत कमी वेळामध्ये शहराला जॉईंट व्हावा, त्यामुळे आपल्या गावातल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी दोन हजार सोळाला एक विचार केला की आपला गाव शहराला जॉईंट झाला पाहिजे आणि शहराला जॉईंट होत असताना हा रस्ता सर्वांच्या जमिनीमधून जाणार आहे आणि हा रस्ता जात असताना आपण सर्वांनी एक विचार केला की ज्याची जमीन येईल त्या लोकांनी सहकार्य करायचं आणि हा सर्व ठराव सर्व आपल्या ग्रामसभेमध्ये किंवा आपल्या गावच्या मीटिंगमध्ये पास झाला आणि हा रस्ता बनवत असताना आपल्या गावचे सर्व नागरिकांनी पुढाकार घेऊन हा रस्ता चालू केला. रस्ता चालू करत असताना आपण एक विचार केला होता, हा रस्ता भावल्याच्या वाटापर्यंत जावा, तिथून राजमार्गाला जावा. हा रस्ता करत असताना गावातल्या ठराविक व्यक्तींनी किंवा आपल्या ती ग्रामपंचायत होती दोन हजार सोळा, त्या लोकांनी शासनाच्या दरबारी हा विषय मांडला आणि शासनाकडून हा रस्ता चालू केला. तो ती व्हाळ तिथून ग्रामीण रोजगार हमीचं काम चालू झालं. रोजगार हमीचं चालू काम त्या व्हाळपासून चालू झालं आणि चालू होत असताना हे काम बघता बघता कसं मुऱ्यापर्यंत प पोचल यासाठी सर्व ग्रामस्थांनी प्रयत्न केला. हा रस्ता पुढं जाऊन गावच्या ग्रामीण मार्गाला तेवीस नंबरला जॉईंट झाला. त्याच्यानंतर सर्व ग्रामस्थांच्या या विभागातल्या सर्व बत्तीस गावाच्या मागणीनुसार हा रस्ता ग्रामीण मार्ग म्हणून झाला. परंतु काही दोन हजार सोळापासून दोन हजार तेवीसपर्यंत काही विषय नव्हता. हा रस्ता चालू होता, गावाच्या गरजेचा होता. त्यानंतर काही लोकांनी मुद्दामून, आपण पाहता या ठिकाणी मुद्दाम म्हणून कसे खळचर काढलेले आहेत आणि हे शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं. आपल्या ग्रामपंचायतीने याच्यावरती वेळोवेळी खर्च टाकलेला आहे. बांधकाम विभागाने विभागाने यावरती वेळोवेळी खर्च टाकलेला आहे. आपले सर्वांचे आमदार मकरंद आबा यांनी याच्यावरती पंधरा लाख रुपयाचा निधी टाकलेला आहे. हा निधी खर्च झाला, शासनी दरबार हा रस्ता नोंद झाला आणि हा रस्ता नोंद होऊन सुद्धा काही लोकांनी चुकीच्या मार्गाने असे चर काढलेले आहेत. त्यावेळेला जी लोकं होती रस्ता काढण्यासाठी ते आपल्या गावचे हरिभक्त पारायण बबनदादा याच्यावरती सविस्तर दोन मिनटं माहिती देतील.
आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या रस्त्याचा खोदकाम केल्यामुळं इथं जमलेले आहेत. हा रस्ता गावाच्या सह विचारानं, गावाच्या सर्व प्रतिष्ठित लोकांच्या विचारानं हा रस्ता काढण्याचं गावानं ठरवलं आणि हा रस्ता दोन हजार सोळापासून रोजगार हमीतून कमीत कमी दोन किलोमीटर हा रस्ता रोजगार हमीतून झाला आहे. रोजगार हमीतून झाल्यानंतर हा रस्त्याला या रस्त्यावरती आमदार साहेबांनी आपले मकरंद आबा पाटील यांनी स ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन याच्यावरती निधी टाकला. तो निधी कमीत कमी तीन वेळा पडला आणि तो निधी पडला असताना या स रस्त्याला गव्हर्मेंटची मान्यता मिळाली असताना त्याच्यावरती न तेवीस नंबर पडला ना आपला गव्हर्मेंटचा तेवीस नंबर पडलेला असताना काही समाजकंटकांनी येऊन इथं हे विघ्नसंतोषी लोकांनी येऊन हा रस्ता खोदलेला आहे, मध्ये सर पाडलेले आहेत. त्याच्यामुळं लोकांचं, शेतकऱ्यांचं खूप हाल होत आहेत. गुरंसुद्धा जाऊ शकत नाहीत, लोकांना चालतासुद्धा येत नाही. आणि हा रस्ता शहराशी म्हणजे मेढा या ठिकाणी मिळावा, राजमा राजमार्गाला मिळावा या हिशोबाने या रस्त्याचं सर्वांनी विचार करून ह्याच्यापर्यंत वरती मुऱ्यापर्यंत नेला. आणि थोडासा आता थोडा बाकी राहिला आहे, थोडा म्हणजे किती तीनशे किंवा चारशे मीटर बाकी राहिला असेल. चारशे मीटर बाकी राहिला असताना लोकांच्या पोटात दुखू लागलं की हा रस्ता इथं थांबवायचा, म्हणून त्यांनी काही लोकांनी येऊन इथं सर पाडून हा रस्ता खाली बंद केला आहे. खाली बंद केल्यामुळं वरती वाहनांना डिझेल पुरवण्याची आमची हे झालेली आहे, अडचण झालेली आहे. त्यामुळं वरती काम चालू असताना वरती मशीन चालू आहे, म्हणजे बुलडोजर चालू आहे, काय बोलतात त्याला, फोकलंड चालू आहे. फोकलंडला डिझेल पुरवण्यासाठी हा रस्त्याची मधी मधी येऊन खोदकाम केलं आहे. आणि हे खोदकाम करत असताना काही लोकांनी ह्या गैरविचार करून हा खोदकाम केलेला आहे, त्यामुळं हा रस्ता बंद झालेला आहे. आता ते वरचं काम कसं काय चालू करायचं, यासाठी हे सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत आणि या ग्रामस्थांनी सर्वांचा विचारात रस्ता काढलेला असताना सुद्धा हे असे विघ्न संतोषी लोक येऊन काहीतरी विघ्न उत्पन्न करतायत.
यानंतर या रस्त्यासाठी आमचे बघा ठराविक लोक या ठिकाणी मुंबईवरून आले, तसं आमचे अध्यक्ष आहेत सुनील सकपाळ, हे सुद्धा आपल्याला दोन मिनटं ह्या तरुणांच्या गावाच्या विकासाचा, ह्या लोकांच्या शाळेसाठी असेल, आरोग्यासाठी असेल, शिक्षणासाठी हा कसा फायद्याचा आहे. ही लोक मुंबईहून वेळ देऊन आलेत की या ठिकाणी बाबा काहीतरी करून थांबावा. तर आमचे अध्यक्ष दोन मिनटं यावरती बोलतील.
गणेशवाडी अध्यक्ष.
नमस्कार सर्वांना. की या ठिकाणी आपण बघतोय आता या बहुसंख्येने इथं ग्रामस्थ मंडळ उभे आहेत आणि असं त्यांनी जे काम केलं हे चुकीचं काम आहे. तर याच्यावरती ज्यांनी हे जे काम केलं आहे खोदकाम, त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. आणि या सर्वांच्यासाठी या एकशे पाच गावासाठी हा रस्ता होता की जे काही दळणवळणाचं काम चालू झालं असतं, लोकांना रोजगार काम चालू झालं असतं. हा एकशे पाच गावासाठी रस्ता राजमार्गाला मिळणार होता. मेढ्यावरती जायला आपल्याला पंधरा वीस मिनिटात आपण पोचलो असतो या ठिकाणी. या रस्ता चालू असताना या लोकांनी जे हे खोदकाम केलं आहे, रस्ता थांबवण्याचं काम केलं आहे, हे चुकीचं आहे. तर यावरती ह्याच्यावरती काहीतरी निवाडा निघून त्यांच्यावरती जे करणाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. आता आमचीसुद्धा वरती जमीन आहे, तर आमच्या पण आमचा पण विचार घेतला ना त्यावेळेस, जर आम्हाला सगळ्यांच्या विचारानं हा रस्ता चालू केला आहे तर आमची पण जमीन गेलेली आहे त्याच्यामध्ये, तर आम्ही अडचण आणलीच नाही. मग आम्हाला पण त्यांनी हे करायला पाहिजे होतं ना की ज्या वरती पण निधी पडला आहे तर मग सगळ्यांसाठी आहे ना तो. हे काय जर त्यावेळेस दोन हजार सोळाला हा रस्ता चालू झाला त्यावेळेस जर त्यावेळेस कोणीही अडचण आणली नाही की सर्वांचा ठरावाच्या एकमतानं गावाच्या सर्वांच्या मतानं हा रस्ता चालू करण्यात आला. आणि आताच का दोन हजार ह्या चोवीसला पंचवीसमध्येच हा रस्ता बंद ठेवण्यात आलेला आहे. हे असं अडचण आणलेलं आहे, तर याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी एवढे बोलून मी थांबतो. नमस्कार.
या ह्या ठिकाणी आपल्या गावच्या सर्व पुढाकारांनी गावामध्ये बदल झाला. एक तरुण मुलगी या गावाची सरपंच झाली आणि त्या गावाने असा विचार केला की आता जरा बदल पाहिजे, विकास असेल तर. ते आमच्या गावचे सन्मान्य उपसरपंच पाचच्या वर्ष पाचच्या पाच वर्षसुद्धा उपसरपंच होते आणि यांचं काम बघून गावाने पुन्हा त्यांना उपसरपंच केले. तसेच यांचे बंधू, छोटे बंधू आज पोलीस पाटील आहेत आणि हे पोलीस पाटलांचे मोठे बंधू आहेत. आज सर्व ही तरुण पिढी या गावामध्ये काम करते. आमच्या सर्वांचं एकच म्हणणं आहे, पुन्हा कारवाई व्हावी, कंप्लीट व्हावी, ह्याच्यापेक्षा रस्ता व्हावा आणि गाव विकासाकडे जावा. काही लोकांना दुर्बुद्धी सोसते, असं खड्डं काढलं जातं, हे कुठेतरी थांबावं. आणि या रस्त्यासाठी दहा वर्षे जे प्रयत्न करत आहेत ते आमच्या गावचे उपसरपंच आपल्या दोन मिनटं कशा पद्धतीने रस्ता झाला ते सांगतील. त्याच्यानंतर आमच्या गावचे पोलीस पाटलांचे बंधू हे दोन मिनटं सांगतील.
पोलीस पाटील बोलते.
चलो, शॉर्टकटमध्ये घेत नाही.
नमस्कार. आमची मुंबईकर मंडळी आता जवळपास वीस दिवस झाले हा रस्ता खोदून, अपरिचित म्हणजे गावातल्या लोकांनी रस्ता खोदला, आठ जणांनी मुंबईवरून येऊन हा रस्ता खोदला, कुणालाच गावात न कल्पना देता, कुणाची मशीन न आणून. तर हा रस्ता स्टार्ट झाला दहा वर्षापासून. मी आता उपसरपंच आहे, नऊ वर्षे झाली. तर त्या स्टार्ट केला त्यावेळी गावातली टोटल गावातले जे नेते मंडळी आहेत, तालुकास्तरीय नेते मंडळी आहेत, गावामध्ये आमच्या टोटल वर्गातली माणसं आहेत, तर सर्वांच्या मते, सर्व बायकापोरांच्या मते आमच्या गावातले पहिलं स्टार्ट केलं. एम आर जी एसमधून मी स्वतः त्या त्याला मार्गी लावलं की एम आर जी एसमधून दीड किलोमीटरच्या अंतरावरती रस्ता आम्ही स्वतः केला. तर गावाच्या मते सर्व ती प परत गावाची आमची लोकवर्गणी त्याच्यातून.
एक मिनटं थांबव.
नमस्कार. गावातला आता हा रस्ता झाला दोन हजार सोळामध्ये. दोन हजार सोळामध्ये गावची मीटिंग ग्रामस्थांनी सर्वांच्या मते घेऊन वरती इथून मेढ्याला जाण्यासाठी फक्त पस्तीस मिनिटामध्ये जातं. तर गावाच्या गावांनी सर्वांनी हे केलं की आमच्या सर्व टोटल ग्रामस्थांनी, नेते मंडळांनी, गावातली सर्व तालुकास्तरीय बी नेते गावात आहेत, त्यांनी सर्वांच्या मते हे केलं की म्हणले बाबा हा रस्ता वरती जाण्यासाठी आम्ही पस्तीस मिनिटामध्ये मेढ्यामध्ये जाऊ शकतो इथून. तर त्याच्यासाठी गावाच्या बी लोकांनी, सर्व वयोवृद्ध सर्व महिलांनी किंवा टोटल लोकांनी आम्ही सहमती दिली आणि तो रस्ता चालू करून आता सात वर्ष आठ वर्ष पूर्ण झाली. आणि आता अपरिचित लोकांनी येऊन मुंबईवरून येऊन हे उत्खनन केलं, सात ते आठ ठिकाणी रस्त्याचं खोदकाम केलं. मी ह्याच्यावरती एम आर जी एसमधनं एम आर जी एसमधनं दीड किमीचं अंतर पूर्ण पास झालं. त्याच्यानंतर पाच लाख ह्याच्यावरती आले आमदार फंडातून, त्याच्यानंतर सात लाख आले मागणीनुसार, नेत्यांच्या मागणी मागणीनुसार, गावातल्या नेत्यांच्या मागणीनुसार. आणि तो खर्च होऊन आता परत एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी एक कोटी टाकले. त्याचं काम आता चालू आहे आणि ते कामाची मी पाहणी करत होतो वरती, आणि ते अचानक खालती आले आणि रस्त्याचं उत्खनन करून जाताना माझी गाडी वरती होती.
माझी गाडीसुद्धा त्यांनी वरती अडकवून ठेवली. जे लोक अकरा जण आले होते त्यांनी माझी गाडीसुद्धा वरती रानामध्येच अडकवून ठेवली आणि मी त्यांना एक विनंती केली की बाबा माझी गाडी तरी काढू द्या, त्यांनी माझी गाडीसुद्धा काढून दिली नाही. तर हे गावात आम्ही त्याच वेळी लगेच मी पोलीस स्टेशनला सतरा तारखेला हे उत्खनन झालं, सतरा तारखेला मी पोलीस स्टेशनला गावाच्या मते गावातल्या लोकांना विचारून अशी एक कंप्लेंट दिली की बाबा ह्याच्यावरती कारवाई रितसर व्हावी. आणि त्याच्यानंतर आता वीस दिवस झाले टोटल डिपार्टमेंटला तहसीलदारला आम्ही पत्र दिलं, बी डी ओंना दिलं, बी डी ओ येऊन गेले इथं, ते बोलले की आम्ही दोन चार दिवसामध्ये त्याचं शहानिशा करतो, पोलीस स्टेशनला देतो त्याचं जे काही रितसर असेल ते हे करून. तर आतापर्यंत त्याची कारवाई झाली नाही. ह्याच्यावरती सर्वांनी हे करून प्रशासनानं ह्याच्यावरती लक्ष घालून हे करावं, नाहीतर आम्हाला ग्रामस्थांना काहीतरी त्याच्यावरती हे करायला लागेल, आंदोलन करावं लागेल ग्रामस्थांच्या ह्याने.
आंदोलन आंदोलन करावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी आमच्या गावचे तरुण तळपदार त्यांचे बंधू पोलीस पाटील असेल, पण पोलीस पाटीलांचा रुबलाब रुबाब कसा गावासाठी कसा वेळ द्यायचा हे आता युवक महादेव सकपाळ दोन मिनटं ह्याबद्दल माहिती देतील.
अ, नमस्कार. अ, जसं सरपंच उपसरपंच यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही शहराकडे राहायला आहे. आज गावचा विकास व्हावा ही आमची मनापासूनची इच्छा आहे. आम्ही सुद्धा ह्या रस्त्यासाठी जवळजवळ तीन ठिकाणी आमच्या जागा देऊन हा रस्ता व्हावा, या रस्त्याची जोड शहराकडे व्हावी, गावचा अ, दळणवळणाचा विकास व्हावा. जी तरुण पोरं आज सातारा, मेढा या ठिकाणी राहून तिकडे शिक्षण घेत आहेत, तिकडे त्यांची राहण्याची गैरसोय आहे, त्यांना राहण्यासाठी तिकडे पैसा अतोनात खर्च होतोय. म्हणून आमचे चुलते रामचंद्र महादेव संकपाळ यांचीही प्रस्तावना होती की हा रस्ता आपण राजमार्गाला जॉईन करून सातारा मेढा हे आपल्याला जवळ कसं होईल, त्यामुळं आपल्या गावचा कुठलाही शेतकरी जो भाजीपाला करतोय, काय करतोय, त्याला जाण्या येण्यासाठी दोन पैसे मिळतील, त्याचा तिकडं बाजारपेठ त्याला जवळ होईल, ह्यासाठी मुळात हा रस्ता होता. पण काही लोकांना ह्याच्यात राजकारण करून काहीतरी करून आमच्या प्रतिष्ठेसाठी हा रस्ता न व्हावा म्हणून हे असे प्रकार त्या लोकांनी केलेत. तर ह्याचा तर आम्ही जाहीर निषेध करतोच, पण तुमच्या माध्यमातून एक मागणी अशी करतो की लवकरात लवकर हा रस्ता चालू व्हावा, जेणेकरून आमच्या लाखवड गावचा विकास व्हावा. आज बरीचशी कामं आमच्या सरपंचांनी उपसरपंचांनी लाखवड गावात आणलीत. हा रस्ता तर आमची पहिली प्रायोरिटी आहे की हा रस्ता पहिल्या प्रायोरिटीवरती व्हावा, जेणेकरून आम्ही उद्या जर मुंबई शहराकडून गावात राहायला आलो तर आम्हाला बाजारपेठ कुठंतरी जवळ व्हावी, आमचा काहीतरी उद्योगधंदा व्हावा. आज मुंबईसारख्या शहरात तुम्हाला हालत काय चालू आहे माहीत आहे. तर आमची हीच मागणी आहे तुमच्या माध्यमातून की लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू व्हावं. ज्यांनी कुणी काय केलं कारवाई होईल नाही होईल, जे काय शासन करेल, पण तरी पण हा रस्ता त्वरित चालू व्हावा ही प्रथमतः आमची मागणी आहे. एवढीच मागणी मी तुमच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
राहील तिच्याकडे.
आपण आम्हाला वारंवार ज्या प्रतिक्रिया विचारताय की हा रस्ता तुमच्या कामाचा काय, तर पहिली गोष्ट की आमच्या भागामध्ये मोठं हॉस्पिटल नाही आहे. जर काही प्रॉब्लेम गावामध्ये किंवा आसपासच्या दहा पंधरा गावामध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर आम्हाला इथून सातारला जाण्यासाठी अडीच ते तीन तास लागतात. जर हा रस्ता जर झाला तर इथे इथून एका एका तासाच्या आतमध्ये आपलं कोणी पेशंट असेल किंवा काय असेल ते हॉस्पिटलला सातारला पोचू शकतं, म्हणजे त्या माणसाचा जीव वाचू शकतो.
अर्ध्या तासामध्ये
दुसरी गोष्ट अशी की मुलांना आज शाळा, कॉलेज वगैरे, शाळा तर आहेतच, प्राथमिक शाळा आहेत, परंतु कॉलेज असतील किंवा मोठ उच्च शिक्षण वगैरे तर याच्यासाठी मुंबईला जावं लागतं. तर त्यासाठी सातारला पण मोठे मोठे कॉलेजेस वगैरे संस्था आहेत.
कॉलेज आहेत,
तर इथून मुलं आपली मेढा किंवा सातारा या ठिकाणी सुद्धा
मेढ्याला सुद्धा जाऊ शकतात, वीस मिनिटात जाऊ शकतात.
या
बोलू द्या त्याला ना.
नाही नाही, त्याला माहिती
या ठिकाणी सुद्धा ती मुलं जाऊन शिक्षण, उच्च शिक्षण घेऊ शकतात. तसंच दळणवळण अस दळणवळण असेल, बाकीचे काही व्यवहार असतील तर या मार्गाने आम्हाला सविस्तर आणि सोप्या पद्धतीनं हा मार्ग होईल.
रामभाऊ.
आज या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ लाखवड आणि हा रस्ता आमच्या ज्येष्ठ पाच सहा जणांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या मताने झालेला होता पहिला स्टार्टला, आणि त्याला सर्व गावांनी पाठिंबा दिला होता आणि ह्याला विरोध कुणीच केला नव्हता स्टार्टला, की आमच्या पाच सहा ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणण्याला संमती गावाने दिलेली होती.
असं
आणि आत्ता हे काम थांबलं कशामुळं? त्याच लोकांनी रस्ता चालू केला आणि त्यांनीच थांबवला. ह्याचं कारण आम्हाला लवकर मिळावं अशी विनंती करतो. आणि वैयक्तिक माझा असा की आज मी एक भाजीपाल्याचा छोटासा धंदा करतो, त्याच्यासाठी मला महाबळेश्वरवरनं साहित्य आणायला जायला लागतं. हा जर रस्ता झाला तर मी इथून जाऊ शकतो अर्ध्या तासात पंधरा मिनिटात. आज मला व वळून फिरून यायला लागते. तर मग आपली माझी एवढी इच्छा आहे की हा रस्ता व्हावा, म्हणजे माझं शॉर्टकटमध्ये काम होईल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.